Kolhapur महापालिकेनं रविवारी 52व्या वर्षात पदार्पण केलं. पण या निमित्तानं महापालिकेच्या परिसरातही स्वच्छता आणि टापटीप ठेवण्याचं सौजन्य महापालिका प्रशासनानं दाखवलं नाही. त्यामुळं महापालिकेची अवस्था दिव्याखाली अंधार अशी झाल्याचं पाहायला मिळालं. महापालिकेच्या मुख्य इमारतीलगतच्या गटारी तुंबल्यामुळं व्यापारी आणि नागरिकांना अस्वच्छतेचा सामना करावा लागतोय. किमान महापालिकेच्या आजूबाजूचा परिसर तरी स्वच्छ करावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये. Kolhapur शहरातील आरोग्य व्यवस्था आणि स्वच्छतेची जबाबदारी महानगरपालिकेची आहे. मात्र गेल्या काही वर्षात शहरातील स्वच्छतेचा बोजवारा उडालाय. घंटागाडी वेळेवर येत नसल्यानं नागरिक रस्त्याच्या कडेला कचरा टाकून देतात. त्यामुळं ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग आणि दुर्गंधी असं चित्र पाहायला मिळतंय. शहरातील कचरा टाकण्यासाठी असलेले कंटेनर काढून टाकल्यामुळं कचरा टाकायला जागाच राहिलेली नाही. दुसरीकडं दररोज होणारी गटारींची साफसफाई आता 15 ते 20 दिवसानंतर केली जाते. गटारीतून काढलेला गाळ आणि कचरा वाहून नेण्यासाठी ट्रॅक्टर वेळेवर मिळत नसल्यानं काही वेळेला महापालिकेचे आरोग्य कर्मचारी गटारींची स्वच्छताच करत नाहीत. त्यामुळं अनेक गटारी तुंबून रस्त्यावरून सांडपाणी वाहतं. त्यामुळं दुर्गंधी सुटून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. Kolhapur महानगरपालिकेचा 52वा वर्धापन दिन रविवारी थाटामाटात साजरा झाला. पण या निमित्तानं तरी मुख्य इमारतीचा परिसर स्वच्छ ठेवण्याचं सौजन्य प्रशासनानं दाखवलं नाही. महापालिकेच्या इमारतीच्या सभोवती असलेली गटारं गेले कित्येक दिवस स्वच्छ केलेली नाहीत. त्यामुळं दुर्गंधी सुटून व्यापारी आणि नागरिकांना त्रास होतोय. महापालिकेच्या दुर्लक्षाला कंटाळून इथले व्यापारी आता स्वतःच गटारींची स्वच्छता करण्याचा प्रयत्न करतात. पण काढलेला गाळ आणि कचरा टाकायचा कुठं असा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. त्यामुळं किमान महापालिकेच्या मुख्य इमारतीचा परिसर तरी प्रशासनानं स्वच्छ ठेवावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये.